सिन्नर नगरपालिकेच्या अग्निशामक दलाच्या मदतीसाठी दोन फायर बुलेट दाखल झाल्या असून त्यामुळे अरुंद जागा असलेल्या गल्लीबोळातील आगीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी मोलाची मदत होणार आहे. फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून फायर एक्स्टिंग्विशर टँकने सज्ज असलेल्या या बुलेट तत्काळ आग विझवण्यासाठी उपयोगी ठरणार आहेत. महाराष्ट्र राज्याच्या भूकंप पुनर्वसन विभागाकडून सिन्नर नगरपालिकेला या दोन फायर बुलेट पाठवण्यात आल्या आहे. त्यात चालकाच्या सुरक्षिततेसाठी हेल्मेटसह इतर सर्व उपकरणे देण्यात आली आहेत. याशिवाय प्रत्येक बुलेटवर पाठीमागच्या बाजूस प्रत्येकी 9 लीटर क्षमतेचे दोन फायर एक्स्टिंग्विशर टँक देण्यात आले आहे. याशिवाय ऑक्सिजन सिलेंडरही देण्यात आले आहे. 350 सीसी क्षमतेची ही लाल रंगाची बुलेट आणि आग विझवण्याचे इतर साहित्य मिळून एका सेटसाठी शासनाने तब्बल 12,08,000 रुपये खर्च केले आहेत. प्रथमोपचार पेटीही समवेत ठेवण्यात येणार आहेत. सिन्नर नगरपालिकेला आग विझवण्यासाठी सुसज्ज अशा 24,16,680 रुपये किमतीच्या दोन फर्स्ट रिस्पॉन्डर बुलेटचा पुरवठा करण्यात आला आहे. शहरात काही ठिकाणी अरुंद गल्लीबोळ असल्यामुळे आग किंवा अन्य काही दुर्घटना घडल्यास मदत कक्षात माहिती मिळताच अग्निशामक दलाला अरुंद रस्त्यांमुळे घटनेच्या ठिकाणी पोहोचण्यास विलंब होत होता. अशावेळी फायर बुलेट फर्स्ट रिस्पॉन्डर म्हणून तत्काळ घटनास्थळी दाखल होऊन आग नियंत्रणात आणण्यासाठी मदत करेल. आग प्राथमिक स्वरूपात असतानाच फायर बुलेट आग नियंत्रणात आणण्यासाठी मदत होईल. त्यामुळे आर्थिक आणि जीवितहानी टाळता येईल. RTO प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ही बुलेट सिन्नरकरांच्या सेवेत दाखल होईल, अशी माहिती स्वच्छता निरीक्षक देशमुख यांनी दिली.